त्यातून उदात्तीकरण होतं असा एक भाग बोलला जातो.
प्रश्न असा आहे की उदात्तीकरण कोणाचं?
औरंगजेबाचं.
अडचण काय आहे त्याच्यामध्ये? तो इथला राजा होऊन गेलेला आहे, त्यांनी तुमच्यावरती राज्य केलेलं आहे आणि फडणवीस असणारा हा जो किताब आहे हा तिकडं मोगलांकडून आलेला आहे.
तो परकीय आक्रमक होता.
उसके बाद डॉक्टर प्रकाश अंबेडकर गए उनकी कब्रिस्तान पर, फूल चढ़ाया और कहा किसी में दम है तो मुझ पे केस करके दिखाओ. क्या इस देश में दो किस्म का कानून चलता है? अगर किसी ने स्टेटस लगाया तो उस पर केस कर दिया गया और एक आदमी चैलेंज कर रहा है, आप इसको कुछ नहीं बोल रहे हो.
बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळी त्या ठिकाणी त्या कबरीवर गेले होते त्यावेळेस मी त्यांना देखील आव्हान केलं, कारण अध्यक्ष महोदय शेवटी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत.
औरंगजेब याची स्तुती करण्यावरून समाजवादी नेते अबू आझमी यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत असून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी सत्ताधारी आणि विरोधकांकडून करण्यात येत आहे. अबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम शासक होता, त्याच्या काळात भारत सोन्याची चिडिया होती आणि त्याच्या काळात भारताचा GDP हा 24% होता असं विधान केलं. त्यावर सत्ताधारी आणि विरोधकांनी चांगलाच उहापोह केला. अबू आझमींनी औरंगजेब याची स्तुती केली, मात्र वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी तर थेट छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन औरंगजेब याच्या समाधीवर फुले वाहून अभिवादन केलं होतं. त्यावेळी असा उहापोह झाला नव्हता. अशी आक्रमक भूमिका सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी घेतली नव्हती. अशात सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, त्यांच्या मनात बाळासाहेबांबद्दल किती भीती आहे हे या घटनेवरून समजते. आपण पाहूया 2023 ला काय झालं होतं, जेव्हा बाळासाहेब औरंगजेब याच्या समाधीवर गेले होते आणि थेट आव्हान दिलं होतं की हिंमत असेल तर माझ्यावर FIR करून दाखवा. बाळासाहेबांच्या या आव्हानानंतर सभागृहात काय चर्चा रंगली होती ते पाहूया.
अध्यक्ष महोदय, कुछ मुस्लिम लड़कों ने स्टेटस लगाया औरंगजेब रहमतुल्लाह लगा, ठीक है, आपने उस पर केस किया. मैं पूछना चाहता हूं, उसके बाद डॉक्टर प्रकाश अंबेडकर गए उनकी कब्रिस्तान पर, फूल चढ़ाया और कहा किसी में दम है तो मुझ पे केस करके दिखाओ. क्या इस देश में दो किस्म का कानून चलता है? अगर किसी ने स्टेटस लगाया तो उस पर केस कर दिया गया और एक आदमी चैलेंज कर रहा है, आप इसको कुछ नहीं बोल रहे हो. ट्रेन में जो हादसा हुआ ना सर, इसी वजह से हुआ है. ये जो नफरत फैलाई जा रही है, 24 घंटे एक ही काम है इस कि किसी तरह से मुसलमानों को हिंदू भाइयों में बदनाम करो, ये चीज लाओ, ये लाते हैं ऐसी चीजें. अध्यक्ष महोदय, पूरे देश में क्या आप अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हालत यह हो गई है कि अब किसी को बुर्का पहन के दाढ़ी रखकर ट्रेन में सफर करने का भी दिल नहीं हो रहा है कि कब कौन किसको मार देगा.
थांबा, ऐकून घ्या त्यांचं. बसा, ऐकून घ्या.
अध्यक्ष महोदय, मेरी कौम चिल्ला रही है, कोई मदद करने को तैयार नहीं है, कोई गलती नहीं है. ये गद्दार बोलते हैं मुझे, जो गद्दार खुश है. नाथूराम गोडसे की फोटो लगाई जा सकती है, गांधी जी के कातिल प्रचार किया जा सकता है। अध्यक्ष महोदय, ये सब जानबूझ करके, अध्यक्ष महोदय, ये सब जानबूझकर किया जा रहा है। ये लोग देश का माहौल खराब कर रहे हैं।
ठीक है,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
आप सुनिए, उनका जवाब सुनिए, उनका जवाब सुनिए ना.
अध्यक्ष महोदय, बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळी त्या ठिकाणी त्या कबरीवर गेले होते त्यावेळेस मी त्यांना देखील आव्हान केलं, कारण अध्यक्ष महोदय शेवटी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये हैदराबादच्या निजामाने त्यांनी लिहून ठेवलं आहे. त्या काळात हैदराबादच्या निजामाने अनेक प्रकारे त्या ठिकाणी लाच हा शब्द योग्य नाही पण आमिष दाखवली होती, पण त्यांनी हे सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की या देशाच्या भूमीमधला जो काही धम्म आहे तोच मी या ठिकाणी स्वीकारेन. आणि म्हणून मी त्यांना देखील विनंती केली होती की अशा प्रकारे तुम्ही तिथे जाऊन त्याचं महिमा मंडन करू नका. ठीक आहे, औरंगजेब एक त्या ठिकाणी शासक होता, त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, मृत्यू झाल्यानंतर त्यांची मजार त्या ठिकाणी आहे, ती मजार एक प्रोटेक्टेड अशा प्रकारचं मॉन्युमेंट देखील आहे, कारण आपण लोकशाहीत आहोत. त्यामुळे लोकशाहीमध्ये म्हणजे अगदी इतर देशाचा व्यक्ती देखील आपल्याकडे जर कोणी गेला तर त्याला त्याचं क्रिमेशन करण्याचा सगळा अधिकार आहे.
4 लक्ष
त्यामुळे मुळामध्ये दोन गोष्टी आहेत, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करणं हा गुन्हा आहे, औरंगजेबाच्या याच्यावर जाणं गुन्हा नाही आहे. ज्यावेळेस अशा प्रकारचं स्टेटस ठेवून हाच तुमचा बाप आहे, हाच सगळा हे आहे, अशा प्रकारे ज्यावेळेस त्याच्यावर लिहिलं जातं तो गुन्हा होतो. त्यामुळे मला अबू आझमी साहेबांना देखील सांगायचं आहे, अबू आझमी साहेब ठीक आहे, आपण सगळे या ठिकाणी लोकशाहीमध्ये निवडून येतो, प्रत्येकाला आपापलं कॉन्स्टिट्युएन्सी पाहिजे आहे, आपली मतं पाहिजे आहेत, पण हे पाहत असताना काही गोष्टी या राष्ट्रहिताच्या असतात आणि राष्ट्रहिताच्या गोष्टींमध्ये आपण काही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करू नये. आणि आपण जर या देशाचा इतिहास बघितला असेल तर या देशाच्या इतिहासामध्ये देशाकरता बलिदान केलेले अनेक असे मुस्लिम नेते आपल्याला पाहायला मिळतील की ज्यांनी या मातृभूमीकरता बलिदान केलंय. त्यांनी हा विचार नाही केला की मी कुठल्या धर्माचा आहे, हा देश कुठल्या जातीचा आहे, इथे कोण बहुसंख्याक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना नेशन फर्स्ट ही भूमिका ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझी आपल्यालाही विनंती आहे की मतांच्या राजकारणाकरता किंवा मतांच्या लांगुल चालनाकरता आपण चुकीच्या भूमिकांचं समर्थन करू नका. मी या सरकारच्या वतीनं आपल्याला एवढंच सांगतो, राष्ट्रीय विचाराचा कुठलाही व्यक्ती, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, शीख असो, ईसाई असो, बौद्ध असो, जैन असो, कोणी असो, अशा कोणालाही डिस्क्रिमिनेट केलं जाणार नाही. जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर इथे कोणालाही डिस्क्रिमिनेट केलं जाणार नाही. मात्र कोणी जर जाणीवपूर्वक असं करत असेल तर त्या संदर्भात कारवाई ही केली जाईल.
भाग देवेंद्र फडणवीसांनी बोलताना की औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले जातील, मात्र प्रकाश आंबेडकरांनी औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं वाहिली यामध्ये हा गुन्हा नाही. त्यामुळे असं लोकांना अशी एक प्रतिक्रिया यायला लागली की आता प्रकाश आंबेडकर पण BJP च्या अजगर मिठीत जातात की काय,
हे माझा असं आहे Devendra fadnavis, माझा आजही देवेंद्र फडणवीसला काल मी स्टेटमेंट काढलं त्याच्यावरनं आहे की कोणाच्या मजारीवरती जाऊन किंवा कोणाच्या कब्रस्तानावरती जाऊन तुम्ही फुलं वाहू शकत नाही, हा कायदा दाखवा. माझं म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांना असणारा अटक करण्यात आलेली आहे की स्टेटस ठेवलंय त्यांनी त्या त्या अधिकारावरती उलटी केस करावी आणि माझी बदनामी केली आहे, मला नाहक पकडण्यात आलेला आहे, हिंमत दाखवावी. माझं म्हणणं असं आहे, लोकांकडून ही हिंमत आली पाहिजे आणि ती हिंमत आली तर अशा रीतीचं जे राजकारण आपल्याला दिसते, भावनिक राजकारण करण्याचा जो भाग आहे तो त्या ठिकाणी थांबेल. उद्या मी असं कोणाचंही स्टेटस ठेवलं ते इतरांना अडचण काय असावी?
त्यातून उदात्तीकरण होतं असा एक भाग बोलला जातो
प्रश्न असा आहे की उदात्तीकरण कोणाचं,
औरंगजेबाचं.
अडचण काय आहे त्याच्यामध्ये? तो इथला राजा होऊन गेलेला आहे, त्यांनी तुमच्यावरती राज्य केलेलं आहे आणि फडणवीस असताना हा जो किताब आहे हा तिकडं मोगलांकडून आलेला आहे.
तो परकीय आक्रमक होता, तो परकीय आक्रमक होता, तिथे त्यांनी इथल्या राजाला हलाल करून मारलं अशा पद्धतीची भावना असल्या कारणाने म्हणून.
आपले हलाल करून मारणारा कोण आहे, सांगणारा कोण आहे, ते लिहून देणारा कोण आहे, त्याला सोडणार आहात का? म्हणजे सोयीचं उचलायचं आणि सोयीचं नाहीये ते सोडून द्यायचं. आणि म्हणून माझ्याच आजोबांनी असताना 25 नोव्हेंबर 1949 ला ज्यांचा उल्लेख केला ते म्हटले जयचंद. राणा प्रतापाचं राज्य कसं गेलं तर जयचंदचं गेलं. शिवाजी महाराजांचं राज्य कुठे गेलं तर जयचंदकडून गेलं. त्याच्यानंतर अशोकाचं राज्य कुठे गेलं तर पुन्हा जयचंदचं गेलं. आता हे जयचंद काय त्यावेळेस मुसलमान नव्हते ना, त्याच्यामुळे स्वतःच झाकायचं आणि दुसरं लोकांना दाखवायचं ही प्रथा पहिल्यांदा बंद झाली पाहिजे. तर आम्ही फक्त असताना या देशामध्ये जे जे जयचंद झाले त्यांची नावं पुढे आल्यानंतर ज्यांना इथे असणाऱ्या धार्मिक दंगली घडवायचे होते ते बॅकफूटवरती गेले.